पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या 10 gk Marathi YouTube चॅनेलवर. चला तर पाहूया 10 महत्त्वपूर्ण प्रश्न. या प्रश्नापैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंटमध्ये नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न 1, ब्लॅक डायमंड सफरचंद कोणत्या देशात सापडतो? ब्लॅक डायमंड सफरचंद कोणत्या देशात सापडतो? आपले पर्याय आहेत A Japan, B Bharat, C America, D Tibet. तुमचे बरोबर उत्तर असेल डी तिब्बत. प्रश्न 2, वट हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय वृक्ष आहे? वट हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय वृक्ष आहे? आपले पर्याय आहेत ए चीन, बी जपान, सी भारत, डी अमेरिका. तुमचे बरोबर उत्तर असेल सी भारत. प्रश्न 3, कोणत्या देशात एकही ATM machine नाही? कोणत्या देशात एकही ATM machine नाही? आपले पर्याय आहेत एक Nepal, B Eritrea, C Bharat, D Pakistan. तुमचे बरोबर उत्तर असेल बी इरिट्रिया. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 4, भारतातील कोणत्या नदीत हिरे सापडतात? भारतातील कोणत्या नदीत हिरे सापडतात? आपले पर्याय आहेत ए गंगा, बी यमुना, सी कृष्णा नदी, डी गोदावरी. तुमचे बरोबर उत्तर असेल सी कृष्णा नदी. प्रश्न 5, भारतातील सर्वात महागडे हॉटेल कोणत्या शहरात आहे? भारतातील सर्वात महागडे हॉटेल कोणत्या शहरात आहे? आपले पर्याय आहेत एक Mumbai, B Jaipur, C Delhi, D Kolkata. तुमचे बरोबर उत्तर असेल एक मुंबई. प्रश्न 6, खालीलपैकी कोणता देश आशिया खंडात येत नाही? खालीलपैकी कोणता देश आशिया खंडात येत नाही? आपले पर्याय आहेत एक Bharat, B Bangladesh, C America, D Sri Lanka. तुमचे बरोबर उत्तर असेल सी अमेरिका. प्रश्न 7, कोणत्या देशाला संगमरवरी देश म्हणतात? कोणत्या देशाला संगमरवरी देश म्हणतात? आपले पर्याय आहेत एक Sudan, B Bharat, C Japan, D Italy.
तुमचे बरोबर उत्तर असेल डी इटली. प्रश्न 8. कोणत्या मुघल सम्राटाने आठवड्याचे सातही दिवस वेगवेगळ्या रंगाचे कपडे घातले होते? कोणत्या मुघल सम्राटाने आठवड्याचे सातही दिवस वेगवेगळ्या रंगाचे कपडे घातले होते? आपले पर्याय आहेत A Babur, B Humayun, C Akbar, D Shahjahan. तुमचे बरोबर उत्तर असेल बी हुमायून. प्रश्न 9. द्राक्षे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? द्राक्षे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? आपले पर्याय आहेत ए कॅन्सर, बी रक्तदाब, सी गुडघेदुखी, डी अपचन. तुमचे बरोबर उत्तर असेल बी रक्तदाब. प्रश्न 10. हवा महल कोठे स्थित आहे? हवा महल कोठे स्थित आहे? आपले पर्याय आहेत ए आसाममध्ये, बी ओरिसामध्ये, सी जयपूरमध्ये, डी रायपूरमध्ये. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखीन महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.